हे मुळ्यासह मोठ.
लाईव्ह दाखवा दाखवताना हात पुढे करा.
हो हो हे बघा केवढं.
आणि हा आठवलेले आहेत.
हो हो
अमोल केतने व्हिडिओ काढलेला, अठरा लाख व्ह्यूज आहेत.
हा, अच्छा,
प्रत्येक व्ह्यू व्हिडिओला आम्हाला वीस वीस लाख व्ह्यूज मिळतात.
क्या बात.
त्यामुळे
जर कोकम आता मी बघायला मिळाली तुम्ही
आंब्याची आणि फणसाची ही एप्रिल मे किलो दोनशे ग्रामचा एकशे साठ रुपये पाकिट पडतं गरम मसाला.
गरम मसाला आहे.
आणि याच्यात मालवणी भातका मसाला
तर भर भरपूर साऱ्या गोष्टी, घरगुती गोष्टी आज आपण.
ते केल्या जातात, यूज केल्या जातात, वर्षभर ते टिकून जातात.
अच्छा, त्याची किंमत काय आहे?
हे काय ते दहा रुपये एक पर पीस पडतोय ते आम्ही.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचे स्नेहपूर्वक स्वागत. रसिक हो, वेंगुर्ल्याच्या शहरामध्ये बाजारपेठेत एक मुख्य इमारत आहे. त्या इमारतीला Crawford Market असे म्हणतात. त्याच इमारतीमध्ये अँथोनी डिसोजा म्हणून एक दुकानदार आहेत. त्यांच्याकडे होममेड म्हणजेच घरी बनवलेले घरगुती आणि गृहोपयोगी वस्तू स्वस्त व मस्त दरात उपलब्ध आहेत. रसिक हो, जर या वस्तू तुम्हाला हव्या असतील तर डिसोजा यांच्या मोबाईलवरती संपर्क करून तुम्ही त्या कुरिअरद्वारे त्यांच्याकडून मागवू शकता. दैनंदिन जीवनात उपयोगी असणाऱ्या या वस्तूंचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. या व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करावे ही नम्रतेची विनंती. धन्यवाद. जय हिंद.
एक मिनिट दाखवते थांब.
हे बघा, मस्त कोकम आहेत, एकदम ताजी आहेत आणि बघा त्याला सुंदर असं त्याच त्याच्यामध्ये हे आहे.
हा हात पुढे करा, हात पुढे करा, लाईव्ह दाखवा दाखवताना हात पुढे करा.
हो हो हे बघा केवढं.
आणि हा आगळ आहे ना तो उलटा करा, उलटा करा, आगळ उलटा करा, पडतोय दाखवा कॅमेरा.
हो हो नाही पडत आहे. केवढा डार्क आगळ आहे बघा, तो हाताला लावला तरी तो पडत नाही खाली, म्हणजे तो पातळ नाही आहे, परफेक्ट आगळ आहे.
उलटा केला तर तो पडत पातळ नाही, जाड आहे, लिक्विड जाड आहे. घरगुती आगळ आहे, सात फुटीचा आगळ आहे, सात फुटी, सात फुटं लावलेली आहे.
हे घरगुती आगळ आहे, सात फुटीचा.
सात वेळा प्रत्येक दिवशी एक असं करून सात वेळा आगळ लावला जातो आणि तो उन्हात ठेवला जातो आणि त्यानंतर तो आ असा बनतोय आगळ, जो उलटा केला हात तरी तो पडत नाही, हात पडणार नाही तो.
हा, अच्छा, बघा ना केवढा केवढा जबरदस्त उलटा केला मी हात तरी पण तो पडत नाहीत बघा.
आणि आंबटपणा तुम्ही टेस्ट करून सांगा, तुम्ही टेस्ट करून सांगा कसा आहे तो.
आता मी ते करणार आहे. हा बघा काय सुंदर अगदी,
टेस्ट करून करू तुम्ही त्याची चव सांगा, सात फुटी आगळाची कशी असते ती, कसा आंबट आहे,
वा आंबट, सुपर्ब सुपर्ब एकदम.
हा आंबट आहे, घरगुती आहे.
बघा तुम्ही या घरगुती या.
दोन वर्ष टिकतोय, दोन वर्ष हा आगळ टिकतोय, कोकम हे टिकतोय, गॅरंटीड आहे.
हां, हम्म हम्म हो ना, अप्रतिम. म्हणजे मी पहिल्यांदा एवढं सुंदर प्रात्यक्षिक बघितलंय.
आणि हे हे वेंगुर्ल्याचं कोकम आहे, फक्त हे वेंगुर्ल्यातच मिळतात, इतर कुठेही मिळत नाही.
हे बघा.
हे कोकम फक्त वेंगुर्ल्यातच मिळतात, इतर कुठेही मिळत नाही.
हम्म
कोकम ही घरगुती कोकम असतात
हम्म
आणि वर्षभर अवेलेबल असतात. वेंगुर्ला मार्केट, क्रॉफर्ड मार्केटच्या खाली आहे ती.
हम्म
हा आहे.
मी पाहिली की आपण प्रत्येक बाजारामध्ये कोकमं बघतो, पण अशी कोकमं अशी कोकमं मला बघायला आज मिळाले.
आणि असा आगळ घातला जातो. आगळ घालायची पद्धत ही असते, आगळ घालायची ही पद्धत असते.
हे बघा, आगळ कसा घातला तो बघा.
असा जाड आगळ घातला जातो आणि ते परतवलं जातं घालून आणि याला ऊन दिलं जातं.
हो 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 सुपर. अच्छा, म्हणजे आगळाचं जे पाणी असतं त्याच्यात कोकमं बुडवली जातात, मग ती उन्हात ठेवली जातात.
आणि त्या आगळ सुद्धा डार्क असतो, तो पातळ नसतो.
हो.
आगळाची पद्धत बघा, घालायची पद्धत बघा. हा असा आगळ असतो, जाड आगळ असतो आणि तो उन्हात ऊन दिला जातो याला.
अच्छा. हां हां हां.
ऊन दिल्यानंतर ते परतवलं जातं, एक दिवस उन्हात ठेवलं जातं पूर्णपणे.
अच्छा अच्छा. हां, म्हणजे अप्रतिम कोकम. आता मी टेस्ट पण केली, मला अशी एवढी सुंदर टेस्ट कोकमाची कधीच मिळाली नव्हती. एवढं सुंदर कोकम आता मी बघायला मिळाली. तुम्ही या वेंगुर्ल्याच्या बाजारात आल्यात.
वेंगुर्ला मार्केट भाजी मार्केटच्या खाली आमचं दुकान आहे आणि वर्षभर चालूच असतं दुकान.
हां. अच्छा,
चारशे रुपये किलो किलो आम्ही रिजनेबल दरात देऊ शकतो आणि कुरिअरने पाठवू शकतो.
चारशे रुपये किलो कोकम आणि एवढी. अच्छा, कुरिअरने पण पाठवू शकता तुम्ही.
मा हां माझा नंबर आहे seven two six four nine zero four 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 three.
हां. अच्छा.
Anton D'Souza माझं नाव आहे.
हां
तुम्ही वर्षभर आमचं दुकान चालू असतं आणि ह्या नंबरवरती तुम्ही तुम्हाला मी डिलिव्हरी करू शकतो.
हां.
व्हॉट्सअप नंबर माझा हाच आहे, तुम्ही केव्हाही संपर्क साधू शकता.
अच्छा,
आम्ही आम्ही पाठवले पाठवून देऊ शकतो तुम्हाला.
पाठवायची व्यवस्था करू शकता.
आणि याच्या अगोदर पाठवलेले आहेत. अमोल केतनने व्हिडिओ काढलेला, अठरा लाख व्ह्यूज आहेत.
हां हां. अच्छा,
प्रत्येक व्ह्यू व्हिडिओला आम्हाला वीस वीस लाख व्ह्यूज मिळतात, त्यामुळे रस्त चाललेलं आहे ते.
क्या बात. नाही नाही, खरोखरच चांगली कोकमं बघायला मिळाली.
आणि हा आगळ आता तुम्हाला आगळ काढायचं हे दाखवतोय तुम्हाला. आगळ कसा बनवला जातो तो आगळ, हा बघा, असा आगळ आम्ही काढून दिला जातो आगळ. आणि हा आगळ शंभर, दोनशे आणि तीनशे. शंभर हा पातळ असतो, मीडियम हा दोनशे असतो आणि जाडवाला तीनशे असतो. एक मिनिट इकडे जाड आगळ हा असा असतो. ह्याच्यापेक्षा जाड लिक्विड मिळू शकते तुम्हाला. ह्याच्यापेक्षा हा मीडियमचा आहे आगळ, टेस्ट करून बघा तुम्ही. आता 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 पुढे
जबरदस्त. नाही, मी मी नाही भरपूर टेस्ट केली, कोकम पण खाल्लं, छान होतं, म्हणजे अप्रतिम.
एक आणि त्याच्यात ही तिरफळ आहे, ही गावठी चिंच आहे, ही तिरफळ आहे, गावठी पोहे आहेत, उकडे तांदूळ.
हां, गावठी चिंच आहेत, तिरफळ आहेत. हां, अच्छा
आता कोकमचे तेल काय होतं बघा हो, तुमचं काय होतं बघा. मुठियाला आहे, काय होतं तुमका?
नाही नाही, विचारला मी.
या तुम्ही परत या तिकडं. म्हणजे मुठियाला आहे कोकम तेल, म्हणजे कोकमच्या ह्याच्या बियांपासून ते कुटून त्याचं हे बनवलं जातं, मुठियाल बनवलं जातं.
अच्छा.
ते पायांचे पाय हे होतात, क्रॅक पडतात, पाय क्रॅक पडतात, भेगा पडतात, ते गरम करून लावलं जातं.
हां, पायांना भेगा पडतात त्याच्यासाठी उपयोगी आहे हे मुठियाल. हां, गरम करून लावलं.
गरम करते वेळी त्याचं ऑइल निघतं, ऑइल हे पाण्यासारखं असतं आणि त्या भेगा भरून निघतात ते.
अच्छा. हां हां हां, मुठियाळ.
त्याला कोकम तेल, मुठियाल किंवा भिरंडेल म्हणतात.
अच्छा, औषधी एकदम.
त्यानंतर ही सांडगी मिरची आहे,
सांडगी मिरची कशी आहे ती?
ही पन्नास रुपये आहे, सत्तर रुपये काय ते प्राइस आहे, आम्ही पन्नासने देतो.
पन्नास
ही ही ताक मिरची आहे, ही ताक मिरची आहे, ह्याची काय ते चाळीस रुपये प्राइस आहे ह्याची सुद्धा.
पन्नास. ते बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या इथे स्वस्त आहेत थोड्याशा. हां,
साठ सत्तर रुपये असतं का आम्ही चाळीस पस्तीस तीसने देतो ही.
चाळीस रुपये. अच्छा.
त्यानंतर ही फणसाची चिप्स आहे. हे एप्रिल मे महिने, मार्च एप्रिल मे महिने अवेलेबल असतात आणि चांगले असतात, हे लागतात त्याच्यात.
हां,
त्यानंतर आंबा पोळी, फणस पोळी. ही आंबा पोळी आहे, ही आंबा पोळी ह्याची साठी आंब्याची आणि फणसाची ही एप्रिल मे जून पर्यंत मिळतात.
अच्छा, आंबा. अच्छा,
मार्च एप्रिल मे जून पर्यंत मिळतात, त्यानंतर मिळत नाही कारण ती तेवढी टिकून राहत नाही.
बरोबर.
आंबा आणि फणस, हा फणसाची अशी असते, फणसाची ही बघ, ही फणसाची आहे.
अच्छा, ओके. फणस पोळी, आंबा पोळी, परत काजूगर आहेत, सगळ्या गोष्टी इथे ज्या घरगुती बनवल्या जातात त्या सगळ्या गोष्टी या दादांकडे उपलब्ध आहेत.
हा लहान साईज आहे काजूगरची, ही बघा ही लहान साईज आहे, लहान साईज मोठी साईज आहे.
हां, ही मोठ्या साईजची काजूगर. हे कसं पॅकेट आहे?
आता लहान साईज सातशे रुपये आहे आणि मोठी आठशे रुपये किलो आहे.
कसं पॅकेट आहे हे? कसं पॅकेट आहे?
छोटी आठशे रुपये किलो, दोनशे ग्रामचं एकशे साठ रुपये पाकिट पडतं. ह्यामध्ये आम्ही ना चुलीवर भाजलेले काजूगर जे इतर ठिकाणी मिळत नाही ना, ते चुलीवर भाजलेले काजूगर सुद्धा आम्ही देतो.
एकशे साठ रुपयाला. हे एकशे साठ रुपये. आणि हे कसं आहे?
हे एकशे चाळीस रुपये आहेत.
एकशे चाळीसला हे आहे. आणि त्या मोठ
हां, सध्या त्याचे दर वाढलेले आहेत, त्याच्यामुळे हे झालेले आहे. ह्यामध्ये जे गर आहेत ना ते आम्ही चुलीवर भाजलेले गर आहेत ते सुद्धा आमच्याकडे अवेलेबल असतात, उपलब्ध असतात, ते आम्ही देतो.
हां,
मोठं साईज हजार रुपये किलो आहे आणि छोटी आहे ती आठशे रुपये किलो, पण ते जरा चांगले लागतात, कुरकुरीत आणि भट्टीवरचे गर असतात ते, ते अवेलेबल असतात.
अच्छा,
तुम्ही हे करू शकता, आम्हाला संपर्क साधला तर आम्ही देऊ शकतो तुम्हाला.
ओके.
कुरिअरने पाठवला तर दुसऱ्या दिवशी तुमच्या
दादाने आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे. त्यांच्याकडे हे जे प्रोडक्ट आहेत, कोकम आहेत, सगळ्या प्रकारची कोकम सरबत आहेत, त्याच्यानंतर काजूगर आहेत, सगळं काही आहे.
कोकम सरबत आहे, कोकम सरबत आहे दोनशे रुपये लिटर आहे, दीडशे पर्यंत आम्ही देतो हे कोकम सरबत.
हां, म्हणजे दोनशे रुपये लिटरचं दीडशे रुपयाने देतात ते.
लेमन जिंजर आहे, लेमन जिंजर, लेमन लिंबू आलं ॲड असतं याच्यात.
हां, अच्छा,
आणि दुसरा आमला जिंजर आहे, हे आमला जिंजर आहे, जरा तब्येतीला एकदम चांगलं येतं हे आमला जिंजर, आवळा आणि ज आलं मिक्स असतं हे.
हां,
त्याच्यानंतर डायरेक्ट हे आमला ज्यूस ते सुद्धा, मँगो सिरप, मँगो पल्प, कैरी पन्ह,
हम्म, अच्छा
पायनॅपल सिरप आणि गावठी मध, प्युअर गावठी मध ते सुद्धा अवेलेबल असतं, तुम्ही मिळू शकता.
अच्छा, हां.
गावठी मध कसं आहे ते आम्ही दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध.
गावठी मध,
तुमका जर हवे असतील मुंबईला राहून किंवा परदेशात राहून तर या दादांच्या व्हॉट्सअप फोनवरती फोन केलात तर हे दादा तुम्हाला त्याचे कुरिअरने पाठवू शकतात.
हे गावठी मध असं आहे, हे गावठी मध आहे. हे दोनशे एम एल ची बॉटल दोनशे रुपये आहे. दोनशे एम एल ची बॉटल दोनशे रुपयाला मिळते हे त्याच्या ह्यामधली.
हा गावठी मध. हा, अच्छा अच्छा, गावठी मधाची.
मालवणी मसाले भाजका गरम मच्छी तुम्हाला दाखवतो.
हां हां
मालवणी मसाले कसे, डिवाइन डिवाइनचा फिश मसाला आणि गरम मसाला आणि मालवणी भाजका मसाला, असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतात.
हां.
इकडले घरगुती प्रकारचे मसाले असतात.
काय किंमत आहे काय त्याची?
याची दोनशे रुपये पाव किलो, आठशे रुपये किलो बसतो मालवणी भाजका मसाला आणि फिश मसाला सातशे रुपये किलो बसतो.
हां,
पण गॅरंटेड मसाले असतात. नाही आवडला तर आम्ही रिप्लेस घेऊ शकतो. पुन्हा मी सांगतोय, नाही जर आवडला तर आम्ही रिप्लेस घेऊ शकतो, पण पूर्णपणे गॅरंटेड आहे.
अच्छा
आमचा कॉन्टॅक्ट नंबर इथे असतो.
अच्छा.
हा फिश मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे.
आणि हा गरम मसाला, आणि याच्यात मालवणी भाजका मसाला येतो.
हा, मालवणी भाजका मसाला.
घरगुती घरगुती प्रकारचे मसाले आहेत.
सगळे जे प्रोडक्ट आहे ते घरगुती आहेत, म्हणजे ए टू झेड. आता आपण कोकम कोकमापासून हा, हे काढीव तेल आहे, कोकोनट ऑइल आहे ते.
कोकोनट ऑइल, कोकोनट ऑइल हे सुक्या नारळाचं तेल आहे, सुक्या खोबऱ्यांचं तेल आहे. आणि हे आहे ते ताज्या ह्याचं आहे, खोबऱ्याचं तेल आहे.
हा,
दोन अलग अलग आहे, सुक्या ह्याचं आणि ओल्या नारळाचं, दोन्ही तुम्हाला मिळू शकतात इकडे.
अच्छा, एकदम व्हाईट आहे आणि एक थोडासा ला लालसर असं आहे.
दोनशे रुपये लिटर आहे, दोनशे रुपये लिटर आहे.
दोनशे रुपये लिटर आहे का?
त्यानंतर मोदक पीठ,
अच्छा,
मोदक पीठ, वडे पीठ
हां, मालवणी वडे पीठ पण आहे आणि मोदक पीठ पण आहे. कसं आहे ते?
हे अर्धा किलो आहे, साठ रुपये बसतं. आणि हे हे अर्धा किलो आहे, प साठ रुपये बसतं. ते आम्ही रिजनेबल दर देऊ शकतात. जे प्रिंटेड प्राईस आहे असं काही नाही, रिजनेबल दर आम्ही देऊ शकतो.
हां, म्हणजे ते कमी जास्त होतं ते
पाच ते सहा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पिठी मिळू शकते तुम्हाला. प्लेन पाहिजे तर प्लेन मिळू शकते, मसालायुक्त पाहिजे तर मसालायुक्त मिळू शकते, चणा डाळ किंवा उडीद डाळ ॲड करून ती मिळू शकते तुम्हाला पाहिजे तर.
मिळू शकतो. ठीक आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला
लाडू,
तांदूळ लाडू,
तांदूळ लाडू आहे.
तांदूळ लाडू आहे, उकडा तांदूळाच्या हे करून तांदूळ लाडू बनवला जातात, जरा टेस्टी लागतो तो.
हो, उकळ्या तांदळाचे लाडू छान, अगदी गोड गोड आणि कडक आहेत. कसे आहेत ते म्हणाला?
गावठी चवळी,
अळसंडी आणि चवळी आहे.
चवळी ती काय अर्धा किलोमध्ये असं शेअरवरती असतं का ते आम्ही देतो शंभर दीडशे का ते रिजनेबल दरात करून देतो.
कशी आहे ती? कसं पॅकेट आहे? अच्छा, ओके, हो.
फक्त तुम्ही सांगा, हे करून देऊ शकतो.
तर मित्रांनो हे बघा, गाव सगळ्या आहेत, गावठी चवळी आहेत, त्याच्यानंतर वालीचे गर आहेत, कडधान्य सगळ्या प्रकारचं आहे, काजू गर आहेत, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत.
फक्त गावठी चवळी, ही गावठी चवळी आहे. वालीचे घर आहेत, कडधान्य आहेत, काजू घर आहेत. तीन तीन तुम्ही घेतलंय.
आणि हां, घेतलं घेतलं तर भर भरपूर साऱ्या गोष्टी, घरगुती गोष्टी आज आपणाक या vengurlashahar बाजारात बघूक मिळाले. तर तुमका जर हे हवे असतील तर दादांचा फोन नंबर परत एकदा आपण जाणून घेऊया. हे बघा, कोकमाचे बघा किती प्रकार आहेत, ते वेगवेगळी कोकमं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची कोकमं आपण बघतो. आणि सगळं आगूळ वगैरे जबरदस्त लावलेला आहे. असे सुंदर कोकमं फक्त चारशे रुपयात.
खारवलेले आंबे असतात, खारवलेले आंबे मिठाच्या पाण्यात ठेवलेले आंबे असतात, वर्षभर टिकून राहतात.
अरे बापरे, हां,
पेजेबरोबर जेवणाबरोबर चवीच्यानुसार ते केले जातात, यूज केले जातात, वर्षभर ते टिकून राहतात.
अच्छा, त्याची किंमत काय आहे?
हे काय ते दहा रुपये एक पर पीस पडतोय, ते आम्ही एक करून पाठवून देऊ शकतो तुम्हाला.
हे बघा, अशा पद्धतीने सुद्धा आंबे आहेत, खारवलेले आंबे दहा रुपये पर पीस.
एक मिनिट,
हा, अजून बरंच काय दादा आपल्याला दाखवतात. या बाजारामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला विकत घेण्यासारख्या आहेत.
हे हे आहेत सुरांडे काजूगर.
हां, सुरांडे काजूगर म्हणजे काय?
सुरांडेकर काजूगर म्हणजे जे काजूगरच्या बिया असतात त्या डायरेक्ट फोडल्या जातात.
अच्छा,
डायरेक्ट काजूगर, ओले काजूगर नव्हे हा, काजूगरच्या डायरेक्ट फोडले जातात, कट केले जातात आणि प्रसादमध्ये बी वापरला जातो.
हम्म,
हे प्रसादमध्ये बी घालतात.
अच्छा, हां, अशा सुरांडे बिया आहे, सुरांडे.
हां, ते हे सुरांडे आहेत, हे ओले काजूगर नाही आहेत, फकांचे नाही आहेत, सुकवलेल्या याचे आहेत, पण हे टेस्टी असतात.
अच्छा, पप्पांचे. हां, टेस्टी असते.
मला लक्षात ते एक झालं.
ओके.
ही लसूण चटणी इकडले लोकल लसूण चटणी आहे, जरा टेस्ट चांगली लागते याची.
हां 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 का?
कोकणातली स्पेशल असते, कोकण स्पेशल आहे ही, आवडीने लोक खातात.
अच्छा, काय काय किंमत काय त्याची?
त्याची किंमत चाळीस असते.
चाळीस.
आम्ही काय ते रिजनेबल देऊ शकतात, फक्त तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्याच्यानंतर तुम्हाला प्राईस सांगली जाते.
हां, देऊ शकतो.
हे आम्ही काय प्रिंटेड प्राईस आहे.
ओके, पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा, एकदा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचं नाव सांगा पहिलं.
हां, माझा नंबर, हां, अंतोन डिसोजा माझं नाव आहे.
हां, ह्या मालू ह्या वेंगुर्ला बाजारपेठेमध्ये अंतोन डिसोजा म्हणून आपले हे मित आपले सहकारी,
बरोबर मी क्रॉफर्ड मार्केटच्या समोरच असतो, भाजी मार्केटच्या समोरच आमचं दुकान आहे. वर्षभर केव्हाही चालू असतं, अवेलेबल असतं. त्याच्यामुळे तुम्ही केव्हा जरी आला तर तुम्हाला आम्ही मिळूच शकतो.
नंबर सांगा. ते बहुतेक लोक ज्यांना माहिती आहे इथे सगळ्या चांगल्या गोष्टी मिळतात ते लोक इथे येऊनच, हां, वर्षभर काय दादा म्हणतात की वर्षभर गर्दी असते, कधी या इथे.
एक मिनिट, वर्षभर गर्दी असते, केव्हा तुम्ही हे करू शकता, आम्ही कॉन्टॅक्ट
आणि भरपूर लोक मी बघतोय मगातपासून इथे येतात आणि डायरेक्ट ह्या कोकमाच्या सगळ्या चांगल्या गोष्टी घेत आहेत.
जास्त.
देण्याची आणि दाखवण्याची पद्धत सुद्धा दादांची भारी आहे एकदम. वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेमध्ये एक सुंदर असं दुकान आहे ज्या ठिकाणी सगळ्या घरगुती गोष्टी मिळतात. मी मगातपासून मी जवळजवळ पंधरा वीस मिनिटं त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. दादा, पुन्हा एकदा मला तुमचा नंबर सांगा जेणेकरून लोक तुमच्या तुमच्याशी संपर्क साधतील आणि तुमच्या तुमच्याकडून मागवतील. तुमचा व्हॉट्सअप नंबर असा जो आहे तो सांगा जरा, सांगा नंबर सांगा.
माझा number seven mobile number seven two six four nine zero four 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 three, सात दोन सहा चार नऊ शून्य चार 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 तीन हा माझा मोबाईल नंबर आहे.
हां, ओके
तोच माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि तोच माझा जीपे नंबर आहे. तुम्ही केव्हाही माझ्याशी संपर्क साधू शकता, आम्ही अवेलेबल आहोत.
ओके, हां बोला.
आणि तुम्हाला जर सीझन वाईज जर जर पाहिजे वस्तू पाहिजे असेल तर एप्रिल मे महिन्यात सीझन वाईज जर पाहिजे असेल तर तुम्हाला आंब्याची साठी, फणसाची साठी, आंबा कोणत्याही प्रकारची व्हरायटी, आंबे आंबे आणि काजू वगैरे सर्व काही तुम्हाला ओले काजूवर हे सर्व गोष्टी तुम्हाला मिळू शकतात.
हां मग बोला बोला एक मिनिट. हां,
तुम्हाला आम्ही डिलिव्हरी करून पाठवू शकतो. दुसऱ्या दिवशी तुम्हाला घरपोच होऊ शकते, होऊ शकतं.
ओके, धन्यवाद धन्यवाद. सुंदर असं हे दुकान जे ज्या ठिकाणी सगळ्या घरगुती गोष्टी आपण पाहिल्यात या आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर को कोणती गोष्ट हवी असेल तर या दादांना संपर्क करा, ते तुम्हाला नक्की कुरिअरने पाठवतील सगळ्या गोष्टी. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या दुकानामधल्या आहेत. म्हणजे कोकमांपासून सगळ्या ह्या गोष्टी आपण मगाचपासून पाहिल्या, सगळ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. हे बघा, हे सगळं आपण पाहिलेलं, नाचणी, तांदूळ वगैरे सगळं बघितले आपण. आता फुल एक बाजाराचा फेरफटका मारूया आणि आता आपल्या आवडीच्या बाजारात. मायबाप रसिक हो, कसा वाटला व्हिडिओ? आहेत ना गरजेच्या वस्तू? व्हिडिओला कमेंट करून आपला अभिप्राय नक्की द्या. व्हिडिओला लाईक व शेअर करून पुन्हा एकदा विनंती करतोय, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.